नमस्कार, मी कपिल, planet मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत आहे टीम shatir, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दिग्दर्शक सुनील वायकर, निर्माते आणि अभिनेत्री रेश्मा वायकर आणि अभिमन्यू वायकर, तुम्हा तिघांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सुनील, तुमच्यापासून सुरुवात करूया. सिनेमाचं नाव आहे shatir the beginning, तर नेमकं या सिनेमात shatir कोण आहे?
तो सस्पेन्स आहे, यायला लागेल.
कशी सुरू झाली सगळी प्रोसेस? कारण सिनेमात अनेक दिग्गज कलाकार आहेत आणि फुल ऑन action पॅक फिल्म दिसते, तर ही प्रोसेस सगळी कशी सुरू झाली?
ॲक्च्युली ज्यावेळेस चित्रपट निर्मितीत उतरायचं होतं तर चांगलं कथानक असणं गरजेचं आहे. तर ते कथानक काय असावं तर याची चाचपणी चालू होती. आणि माझा पेशा पण, पेशाने मी वकील असल्यामुळं क्राईम असावा त्याच्यात किंवा निखळ विनोदी करावं.
हो,
तर विनोदी करण्या इतकं म्हणजे मला हे तेवढं मी स्वातंत्र्य मला घेऊ शकत नाही, कारण त्याला विनोद करणं, लोकांना हसवणं काय हा पार्ट खूप म्हणजे खूप क्लिष्ट आहे. त्याच्या इतकं डिफिकल्ट टास्क कुठलंच नाही.
एक वेळ प्रेक्षकांना रडवणं सोपं आहे, पण हसवणं खूप कठीण आहे.
हो, हसवणं खूप अवघड आहे. म्हणजे आत्तापर्यंतचे दिग्गज त्यांनी ज्यांनी केलीत कॉमेडी केलेली काय, त्यांच्या पलीकडची कॉमेडी करण्या इतकं म्हणजे आत्ता तरी माझ्याकडे काय नाही. मग त्याच्यामुळे तो प्लॉट सुचला की यार आपण मग सामाजिक संदेश देऊया. सामाजिक संदेश द्यायचा तर काय द्यायचा, मग अंमली पदार्थांच्या वरती आपण एक कथानक तयार करू. ते कथानक तयार केलं आणि तिथून प्रवास चालू झाला.
रेश्मा, खूप हार्डकोर action सिनेमात केली आहेस तू, आणि मराठीत खूप कमी असतं की एखादं फिमेल लीड, फिमेल ॲक्ट्रेस अशा पद्धतीची action करेल, असा रावडी रोल करेल. तर कसं कन्व्हिन्स केलं सुनीलने तुला?
त्यांनी पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली होती, स्टोरी लाईन ऐकवली होती, की रेश्मा आपल्याला असं-असं पिक्चर तयार करायचा आहे आणि मी अशी स्टोरी लिहिलेली आहे. त्यावेळेस माहिती नव्हतं, की यामध्ये action सीन आहेत म्हणून. पण मग ज्यावेळेस स्टोरीची डिमांड होती, की नाही action सीन करावेच लागतील, तर मी त्यासाठी सेपरेट क्लासेस घेतलेले होते आणि action सीन करताना भरपूर लागलंही होतं मला. आजारीही पडले होते बऱ्याच वेळा मी.
हो,
हो. तर पण झालं, एक जिद्द होती मनामध्ये, की आपल्याला करायचं आहे. झाले ते सीन.
तुझ्या नावातच अभिमन्यू आहे, हा जो shatir चक्रव्यूह तुझ्या वडिलांनी रचलाय, तर तू कसा तो तोडण्याचा प्रयत्न करतोयस?
ते बघायला लागेल तुम्हाला.
म्हणायला लागेल.
ते त्या तिघं लीगल बॅकग्राऊंड मधून येतात, त्यामुळे लगेच तुम्ही हे नाही करू शकणार, आम्हाला आर्ग्युमेंटमध्ये बीट करू नाही शकणार.
ओके. पण मग सेटवर तसंच वातावरण होतं का, की वडील वकील, मम्मा आणि फॅमिलीच तुमचं होतं, तर सेटवर पण तसंच तू असं घाबरून राहायचा कारण वडील तर वकील आहेत, कडक दिसतो?
नाही नाही, ते घाबरून नाही, ते आधीपासून ती सवयच आहे आम्हाला.
ओके.
इनफॅक्ट ते त्यांना एकदम परफेक्शन लागतं, तो डिसिप्लिन लागतो, त्यामुळे ते सेटवरती उलट ते फायदा झाला आम्हाला की आम्ही असं रिझर्व नव्हतं राहत.
वा वा.
तर त्यामुळे
म्हणजे वडील म्हणून सुनील कसे आहेत आणि दिग्दर्शक म्हणून कसे आहेत?
डिफरन्स काही नाही.
ओके.
Business means business.
हो हो.
भले ते नॉर्मल लाईफमध्ये असू दे किंवा प्रोफेशनलमध्ये असू दे, कारण आउटपुट त्यांना पाहिजे असतो आणि in the end that is the only nature you should have.
Sunilji, मोठी फळी कलाकारांची सिनेमात आहे आणि क्राईम थ्रिलर सिनेमे मराठीत खूप कमी बनतात. म्हणजे मराठीत समजा एक पठडीतला सिनेमा चालला की मग त्याच पठडीला फॉलो करण्याचा प्रयत्न नेहमी केला जातो आणि खूप क्वचितच shatir सारखे सिनेमे येतात ज्याला crime thriller genre, action pack असं सगळं आहे. तर जेव्हा ही प्रोसेस सुरू केली तुम्ही, तेव्हा तुमच्या डोक्यात नेमकं काय चाललं होतं आणि सगळे कलाकारांना तुम्ही एकत्र कसं जुळवून आणलं?
ॲक्च्युली प्रोसेस चालली होती त्यावेळी लिटरली मी इंडस्ट्रीमध्ये काही जास्त लोकांना ओळखत नव्हतो. आणि मग कोणाला याला कॉन्टॅक्ट करायचं आहे तर म्हणजे मोठ्या कलाकाराला एखादा कॉन्टॅक्ट करायचं आहे तर मग महामंडळातून काही कॉन्टॅक्ट्स मिळाले, काही जवळचे होते त्यांनी कॉन्टॅक्ट्स दिले, त्यांना कथा ऐकवली आणि रोल प्रत्येकाचे व्यवस्थित लिहिलेले होते ॲक्च्युली. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांना ते सोपं गेलं हो म्हणायला. फक्त कदाचित म्हणजे हे पण असेल त्यांना की नवीन दिग्दर्शक आहे तर काय करायचं, त्यांच्याशी मी या गोष्टीवरती कधी बोललो नाही, पण त्या सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि होकार दिला. काय म्हणजे, आणि एवढ्या दिग्गज कलाकारांच्या बरोबर मला पहिल्या प्रयत्नात काम करायला मिळालं काय, हे मी माझं नशीब समजतो.
पण हे सगळेच म्हणजे रमेश परदेशी असतील, योगेश सोमण असतील, आतापर्यंत बऱ्याच सिनेमांमध्ये यांना आपण कॉपच्या भूमिकेत बघितलंय.
योगेश सोमनांना पाहिलं आपण, पण रमेश परदेशींचा हा पहिला सिनेमा होता की ज्याच्यामध्ये ते कॉप आहेत म्हणून. ॲक्च्युली त्याच्यानंतर जे केले ना काय ते आपल्या सिनेमानंतर आपला सिनेमा थोडासा लेट झाला.
हां. ओके ओके.
हा, पण म्हणजे ते पहिल्यांदा कॉपच्या भूमिकेत हे हो, मी सिलेक्ट केलं होतं.
तुम्ही त्यांना साईन केलं होतं.
त्यानंतर त्यांचे एक दोन चित्रपट आले चौकमध्ये आले.
चौक आणि अजून एक दोन.
हा, पण ते त्यांचं शूट नंतर झालं होतं, आपलं हे आपलं शूट अगोदर झालं आणि काही पॅच लागले त्याच्यामुळं आपलं डिले झालं.
ओके. ओके. हो हो.
रेश्मा, घरचंच प्रोडक्शन आहे आणि सगळ्यात पहिले कॉम्प्लिमेंट तुम्हाला वाटत नाही तुमच्याकडे बघून तुम्हाला एवढा मोठा मुलगा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या इंडस्ट्रीत येताना हिरोईनचं असतं की मला रोमॅन्टिक मूव्ही करायची आहे, कॉमेडी करायची आहे, पण तुम्ही एक असा जॉनर निवडला जो मराठीत कधीही करताना 4 वेळेस विचार हिरोईन करतात किंवा किंबहुना तसा जॉनर करण्याचं कोणी धाडस करत नाही, त्याबद्दल.
विचार डोक्यामध्ये हा होता, की स्क्रिप्ट वेगळी होती. विषय एकदमच डिफरंट होता. रोमॅन्टिक जर पुढे चालून जर मला आले सिनेमे तर मी विचार नक्कीच करेल. पण पहिल्यांदाच
घरीच दिग्दर्शक आहे तुमच्या, कदाचित पुढचा सिनेमा ते
<laughs> नाही. ही मूव्ही करायचा निर्णय हा घेतला, की याच्यातून एक चांगला सामाजिक संदेश दिला जातोय आणि मला एक इच्छा होती, की आपण या जगामध्ये जन्माला आलोय, या पृथ्वीवरती जन्माला आलोय, तर आपण काहीतरी समाजाला देणं आहे. तर याच्यातून एक छोटासा प्रयत्न तो केला, की जसं आपण पाहतोय आजकाल ड्रग्सचं म्हणा, अंमली पदार्थांचं म्हणा, एकदम थोतांड माजलेलं आहे.
हं, हं, हं.
तर कुठेतरी हा प्रयत्न केला, की आपण त्यानिमित्ताने समाजाला हा मेसेज देऊ. आपल्याला थांबवता आलं तर चांगलीच गोष्ट आहे.
आलं तर चांगली गोष्ट आहे.
पण ॲट लीस्ट मेसेज देऊन आपण एक चांगलं मार्गदर्शन तर करूयात.
सुनीलजी, तुम्ही स्वतः वकिली पेशात आहात. ते फिल्म करताना कुठल्या अशा घटना आहेत का की ज्यात केस म्हणून तुमच्याकडे आलात किंवा तुमच्या बघण्यात आलात आणि ते रेफरन्स, ते संदर्भ जोडत जोडत सिनेमाची कथा जोडली गेली?
हे पहा, म्हणजे आपण मर्डर मिस्ट्री आहे तर ते तर रेफरन्स 100% घेतले गेलेच की मर्डर मिस्ट्री नक्की कशी असू शकते, त्याचा पोलीस कसा तपास लावतात, हे रेफरन्स 100%.
हं.
आणि आता राहिला प्रश्न त्याच्यात आपला विषय गुंफायचा काय, तर जो टॉपिक होता त्याच्यात हे सगळ्याच गोष्टी आल्या, म्हणजे क्राईमच आहे सगळं ते, तर ते माझ्या पेशाशी निगडीतच होतं.
पुण्यात मध्यंतरी पण बऱ्याच अशा घटना घडल्या आहेत. तर एक पालक म्हणून, एक पालक, कारण सिनेमाचा विषय पण तोच आहे म्हणून हा प्रश्न विचारतोय, एक पालक म्हणून तुमच्या दोघांचं ह्या सगळ्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
छान प्रश्न विचारला. आम्ही जिथे पुण्यामध्ये आम्ही राहतो किंवा तुम्ही जिथे राहत असाल, तर हे सोसायट्यांमध्ये म्हणा किंवा कॉलेजमध्ये म्हणा, हे सर्रास चालू आहे.
हं.
तर हे होतं, मी पाहिलेलं आहे माझ्या डोळ्यांनी, की यांच्या यांच्या वयाची मुलं जी आहेत, कॉलेजमध्ये जाणारी मुले जी आहेत, ती याच्या आहारी चाललेली आहेत आणि ते बघून खरंच खूप त्रास होतो ॲज अ पॅरेंट, की आणि हे थांबलं पाहिजे. त्यामुळेच हा आम्ही प्रयत्न केला आहे, की या या माध्यमातून हा विषय मांडायचा आणि कुठेतरी थांबवायचा.
प्रयत्न केला आहे.
ॲक्च्युली जो विषय आहे त्या म्हणजे कसं आहे की कोण उघडपणे बोलत नाही की माझ्या घरात असं चाललंय, माझ्या घरात तसं चाललंय, माझा मुलगा किंवा माझा भाऊ किंवा माझी मुलगी, काय कोण बहीण, त्यांना माहिती पण असतं की हे व्यसनाधीनता आहे कुठं ना कुठंतरी.
हं, हं. हं.
लोक फन मधून म्हणून करायला जातात सुरुवातीला आणि नंतर त्याची ती हॅबिट बनते.
हो.
तर हे कुठं ना कुठं तरी वेळीच आवरलं पाहिजे. कारण ह्या घटना बघितल्यात डोळ्याने बघितल्यात. मी वकिली करत असताना तुम्हाला जर माहिती असेल तर काही प्रॉडक्टवरती बंदी घातलेली आहे. म्हणजे मी उघडपणे सांगत नाही, पण लोक लहान मुलं जी आहेत, जी गरीब घरातली आहेत, त्यांना व्यसनाधीनता त्यांच्याकडे तर जास्त माहिती कशा पद्धतीने असते ती.
हं, हं.
म्हणजे मला ते प्रॉडक्टचं नाव घ्यावंसं वाटतंय, पण मला ते घ्यायचं नाही.
पण ह्या कॅमेरासमोर घेऊ शकत नाही.
हा, कारण त्याचा नुसता स्मेल घेऊन सुद्धा दिवस दिवस काढतात, ते अन्न पाण्याशिवाय दिवस दिवस काढतात. म्हणजे अशा पण घटना घडतात. तर व्यसनाधीनता ही एक समाजाला कीड तयार झालेली आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा कमी झालं पाहिजे.
लागलेली कीड आहे.
आपण थांबू शकत नाही कारण आपण सामान्य माणसं.
हं, हं.
आज प्रशासन पण खूप प्रयत्न करते त्या गोष्टीसाठी. एक तो विषय हायलाईट झाला पाहिजे आणि लोकांनी त्याच्यातून बोध घेतला पाहिजे, त्याच्यामुळे हे केलं.
अभिमन्यू, एक युथ म्हणून तुझ्या या सगळ्या विषयावर काय मत आहे?
माझं ओपिनियन हे राहील की आमचं यूथ ॲक्च्युअलमध्ये खूप लकी आहे, कारण आमच्याकडे खूप सारे रिसोर्सेस आहेत आणि ते रिसोर्सेस जर राईट वेनी यूज केले तर ही अशी जनरेशन आहे की नेक्स्ट 100 इयर्स पूर्ण रूल करू शकते. पण असे सर्कमस्टान्सेस येतात, जसं आपण जे पाहिलं की ड्रग्ज वगैरे जे पोरं घेतात ते त्याच्या नादी ज्यावेळेस लागतात तर त्यावेळेस तुमचं जे करिअर आहे, जे राहिलेले म्हणजे तुम्ही जे राहिलेले दिवस आहेत ते पण तुमचे संपवतात आणि त्याचा काही पॉईंट नाही.
हं.
तर हा जो कंटेंट आहे, ही जी मूवी आहे आमची, ही एक्झॅक्टली तेच सांगते की अजून एक चांगली लाईफ आहे ह्याच्याऐवजी. आणि नक्कीच जो यूथ ओरिएंटेड आहे तो पण एक मेजर हायलाईट दिसेल या मूवीचा.
रेश्मा, अनेक टफ सीन या सिनेमात तुम्ही केले आहेत. असा कुठला सीन आहे का की जो करताना म्हणजे खूप कठीण होता आणि त्याच्यात खूप तुम्हाला मानसिक आणि शारीरिक त्रास झाला असेल, कारण action सिक्वेन्स आहे, फाईट सिक्वेन्स आहे, तर असा कुठला सीन जो अजूनही लक्षात आहे?
हो, क्लायमॅक्सचा जो सीन आहे ना ॲक्चुअली, जसं तुम्ही म्हटलात की फाईट सिक्वेन्स होता.
हं, हं.
तर तो करताना खरंच खूप त्रास झाला. कारण फाईट होती. म्हणजे जे विलन आहेत ते पण माझ्यावरती अटॅक करतायत आणि लिटरली ते करताना मला भरपूर लागलंही होतं. मी आजारीही पडले होते.
ओ, ओके.
तर हो, म्हणजे त्रास झाला होता भरपूर.
सेटवरती सर तुमचे मास्तर होते, घरात कोण नेमकं असतं?
तुमचं लग्न झालंय?
हो.
मग जाऊ द्या ना, <laughs> स्किप करू की प्रश्न आपण.
तरी म्हणजे जसं तुमचं घरात वातावरण असं सेटवर पण तसंच वातावरण होतं की कडक राहायचे दिग्दर्शकाच्या खुर्चीवर बसल्यावरती, म्हणजे एकदम डिरेक्टर्स ऍक्टर किंवा असं काही होतं?
नाही, घरातलं वातावरण आमचं वेगळं होतं आणि सेटवरचं वेगळं होतं. तिथे त्यांनी ॲज अ डिरेक्टर म्हणूनच काम केलेलं आहे. असं मला लिबर्टी नव्हती की ही वाईफ आहे की ठीक आहे चला मग हिला थोडंसं आपण एक्स्ट्रा बेनिफिट किंवा काय म्हणणार त्याला? काय हां, एक्स्ट्रा आपण प्रिव्हिलेज देऊयात.
प्रिव्हिलेज.
चुका झाल्या तर ठीक आहे, चला हाईड करून टाकूयात.
ठीक आहे. तसं तसं चुकीला माफी नव्हती
असं असं काही चुकीला माफी नव्हती. बरोबर.
दोघांना.
दोघांनाही <laughs> चुकीला माफी नव्हती.
याच्यात अजून एक होतं. ॲक्च्युली काय झालं म्हणजे हे होम प्रोडक्शन असल्यामुळं म्हणजे आता जसं आम्ही तिघच बसलोय तसं तिथं पण बऱ्यापैकी हेच होतं. ऍक्टिंग ते रेश्मा करायची.
नाही, पण त्यांच्या नावापुढे अभिनेत्रीसोबत निर्माती हा शब्द पण जोडला गेला होता. सो निर्मात्यांचं काही तिथे होतं का की निर्मात्यांच्या भूमिकेत असल्यावर रेश्मा जींचेच काही डिसिजन आहे?
आता हा खूपच कॉन्ट्रोवर्सी, घरी गेल्यावरती कुठं भांडणं लावताय तुम्ही आमची. इंटरव्ह्यू संपल्यावरच इथं सुरुवात व्हायची.
प्रेशर असायचं की बाबा आपला हा सीन आहे तर एक प्रोडक्शनचं पण आहे, खर्च होत असतो.
हो.
तर एक असायचं थोडंसं मागून माझं पॉइंटिंग चालू असायचं त्यांना की
असायचं ना की आवरा लवकर, 6ला शिफ्ट संपणार होती, 8 वाजले, 2 तास म्हणजे एवढे एवढे पैसे जाणार, असं काही दबाव त्यांच्यावरती होता ना?
8 वाजले थोडंसं असायचं.
तो थोडासा ते भरपूर
आपण नंतर कॅमेरा बंद झाला की विचारू. <laughs>
ऍक्च्युली म्हणजे याच्यामध्ये ना खरी गंमत कुठं आली, ज्यावेळी एखाद्या सीनचं नाही मला हा सीन परत शूट करायचा आहे काय, मग तिथं तिची चिडचिड व्हायची. होऊन जाईल ना, काय प्रॉब्लेम आहे?
निर्माती जागी व्हायची.
हा?
निर्माती जागे.
तिथं निर्माती जागी व्हायची. ऍक्टिंग करताना निर्माती नव्हती जागी. पण मग आता जसं याने सांगितलं की परफेक्शन पाहिजे, तर बऱ्यापैकी प्रयत्न केला. म्हणजे मी असं नाही म्हणणार की नाही पाहिजे म्हणजे ते झालंच पाहिजे. आयुष्यात कोण परफेक्ट नसतं.
हो हो.
काय पण मी प्रयत्न केला की थोडंसं चांगलं करायचा प्रयत्न केला. म्हणजे माझं ह्याच्यात मला जी टीम मिळाली, आम्ही कमी रिसोर्सेसमध्ये काम करायचा प्रयत्न
म्हणजे ट्रेलरवरून जाणवतोय की प्रॉडक्टचा कसं आहे, तू झालंय तुमचं ट्रेलरवरून ते जाणवतंय की चांगलं.
म्हणजे खूपच म्हणजे ते जे नाईटचे जे सिक्वेन्स होते किंवा जे जेवढे चेस सिक्वेन्स त्यात दिसतात ना, त्यात आम्ही तिघे म्हणजे होम प्रोडक्शन तर हजरच असायचं, कारण पाणी व्हायला कोणतरी लागायचं तर हा असायचा.
काय काय मटेरियल पाहिजे असेल तर म्हणजे बऱ्यापैकी हा सेटवर म्हणजे माझ्या मागे असायचा. त्याला माहिती होतं की हा आता इथं काय काय लागतंय ते. म्हणजे कधी कधी सांगायला पण नाही लागायचं. काय मी असं उठलो की त्याला समजायचं की हा आता इथं यांना पाणी पाहिजे, किंवा एक मेकअप आर्टिस्ट होती ती बरोबर असायची. काही ठिकाणी तर मेकअप आर्टिस्ट पण नव्हते. अशा अशा ह्याच्यात आम्ही शूट केलं की कलाकार आणि दिग्दर्शक म्हणजे आम्ही तिघे आणि काय दुसरा कलाकार असेल तो, अशा पद्धतीने आम्ही शूट केलं.
तो.
आणि काही ठिकाणी की जिथं स्केड्यूल प्रॉपर लागलेलं आहे, कला म्हणजे हे तंत्रज्ञ पण मला थोडेसे कंटाळले होते.
ओके.
जाऊ दे, याचं सारखं शूट चालू आहे, सारखं शूट चालू आहे. तो प्रॉब्लेम झाला होता. इंटरव्ह्यू ऐकल्यावरती त्यांच्या लक्षात येईल की मी आता खरं बोलायला लागलो.
त्यांच्याच एक्सप्रेशनवरून बऱ्याच गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचतायत.
नाही, नाही, हे पण सगळे कंटाळले होते की याचं म्हणजे हनुमानाच्या शिफ्टीसारखं काय यात संपायलाच तयार नाही.
संपायलाच तयार.
म्हणजे अगदी माझ्या घरातले पण म्हणणार तू संपते का नाही, अजून किती दिवस.
चलो, thank you, thank you so much. मजा आली बोलताना तुमच्याशी तिघांशी गप्पा मारताना. शेवटचा प्रश्न जाता तिघांसाठी, shatir the beginning एका वाक्यात का बघावा?
हे पहा, ज्याला आपल्या पुढच्या पिढीबद्दल कन्सर्न आहे काय की व्यसनाधीनता नकोय, त्यांनी नक्कीच पाहावं. जसं आज आपण उघडपणे बोलतो की टेररिझम नको, तसा हा इंटरनल टेररिझम
हो हो.
म्हणजे जी ड्रग्ज व्यसनाधीनता जी वाढलेली आहे ना, हे इंटरनल टेररिझम आहे. लोकांनी मस्ट वॉच, हे पाहिलीच पाहिजे मूवी, असं माझं म्हणणं आहे. का आपण बाहेरचं टेररिझम थांबवायचा आणि आतला टेररिझम तसाच चालू ठेवायचा, तर त्याला पण कुठेतरी आपण आळा घातला पाहिजे.
आणि घरात.
आपण खूपदा असे इन्स्टन्सेस येतात की ते घाबरतात, त्यांचा व्हॉइस वरती करण्यासाठी ते खूप घाबरतात. तर मी असं म्हणेल की ही फिल्म एक त्यांना एन्करेजमेंट देईल की काय जे चुकीचं घडतंय, चुकीचं चाललंय, तुमच्याकडं पूर्ण राईट आहे, पूर्ण लिबर्टी आहे. भले ते आपले लॉ आहेत, कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक्झॅक्टली लिहिलं आहे, तर तुम्ही या फिल्मबद्दल, तुम्ही ही फिल्म बघितल्यावरती तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली तुम्ही काय स्टँड घेतलं पाहिजे इन this society.
या मूव्हीतून एक सामाजिक संदेश तर नक्कीच दिलेला आहे की से नो टू ड्रग्ज. त्याबरोबरच एका मुलीने जर मनात आणलं तर ती काहीही करू शकते. तर ह्या अशा पद्धतीच्या रॅकेटचाही तिने पर्दाफाश केलेला आहे. तर त्यासाठी ही नक्कीच मूव्ही बघावी प्रेक्षकांनी, अशी माझी विनंती आहे.
चलो, thank you, thank you so much आणि तुम्हाला तिघांना खूप खूप शुभेच्छा.